नमस्कार, P M creators या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आपल्याला हे मोत्यांचं ब्रेसलेट कसं बनवायचं ते सांगणार आहे. हे बनवायला अतिशय सोपं आहे आणि दिसायला खूप सुंदर आहे. तर हे असं ब्रेसलेट तुम्ही नक्की बनवा. त्यासाठी माझा हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि हे ब्रेसलेट बनवण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला नक्की जमेल. तर हे ब्रेसलेट बनवण्यासाठी मी हे क्रीम कलरचे पाच नंबरचे मोती घेतलेले आहेत. हे सिलेंडर शेपचे आहेत आणि हे ऑरेंज कलरचे पाच नंबरचे क्रिस्टल्स मी घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे हे चार नंबरचे गोल्डन मोती त्यासाठी मी वापरणार आहे आणि ह्याला सात नंबरचा तंगूस मी घेतलेला आहे. चला तर मग आता आपण हे ब्रेसलेट कसं बनवायचं ते बघूया. पहिल्यांदा आपण हे तीन मोती घेणार आहोत ओव्हल शेपचे तीन आणि हा एक ऑरेंज कलरचा क्रिस्टल, असे चार मोती हा आपण घेतलेले आहेत. ह्याच्यात या पहिल्या मोत्यामधून म्हणजे या दो तंगूसची जी गाठ आहे त्याच्या साईडनी विरुद्ध दिशेने अशी आपण ही सुई काढून घेणार आहोत. हे असं तयार चौकोन तयार झाला आहे आपला. आता ह्या मोत्यामध्ये आपण सुई घेणार आहोत. इकडे एक क्रिस्टल आहे, इथे एक क्रीम कलरचा मोती आहे. तर त्या क्रीम कलरच्या मोत्यातून मी ही सुई काढून घेतली. आता इथे आपण एक गोल्डन मोती घेणार आहोत, चार नंबरचे इथे तीन चार पाच सहा आणि सात, हे मी सात गोल्डन कलरचे मोती आपल्या तंगूसमध्ये घेतलेले आहेत. आणि आता ह्या साईडनी या मोत्यामध्ये ह्या साईडने आपला तंगूस आहे त्याच्या विरुद्ध बाजूने अशी ही सुई काढून घ्यायची.
असं करायचं. आता या मोत्यातून सुई काढून घेतली आपण आणि हा जो क्रिस्टल आहे त्याच्यातून पण अशी आपण सुई काढून घेणार आहोत असे. आता इथून पुढे आपण हे डिझाईन विणत जायचं आहे. त्यासाठी आपण तीन मोती घेणार आहेत. त्यातला एक हा क्रीम कलरचा असणार आहे, एक ऑरेंज आणि हा परत एक क्रीम. आता इकडच्या बाजूने तंगोस आहे, तर ह्या क्रिस्टल मोत्यातून विरुद्ध बाजूने अशी आपण ही सुई काढून घेतली. आता या मोत्यातून वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची आणि ह्या क्रिस्टलमधून सुई काढून घेतली. आता इथे परत तीन मोती घेणार आहे. त्यातला पहिला हा क्रीम कलरचा, मग हा क्रिस्टल ऑरेंज आणि हा परत क्रीम. आता ही इकडच्या बाजूने तंगोस आहे, तर ह्या ऑरेंज क्रिस्टलमधून विरुद्ध दिशेने आपण ही सुई अशी काढून घेणार आहोत. आता या क्रीम कलरच्या मोत्यातून वरच्या दिशेने आणि ह्या क्रिस्टल मोत्यातून सुई आपण काढून घेतली. इथे परत असेच तीन मोती, एक हा क्रीम, एक क्रिस्टल, परत हा क्रीम, असे तीन मोती. इकडच्या दिशेने तंगोस आहे, त्याच्या विरुद्ध दिशेने आपण क्रिस्टल मोत्यातून ह्या मण्यातून सुई काढून घ्यायची आहे. मग ह्या मोत्यातून वरच्या दिशेने, परत मधल्या या क्रिस्टल मोत्यातून परत तीन मोती घ्यायचे आहेत. पहिला एक क्रीम कलरचा, मग एक क्रिस्टल आणि हा दुसरा क्रीम कलरचा, असे तीन मोती घ्यायचे आहेत. परत या क्रिस्टल मोत्यातून आपण अशी ही सुई काढून घेणार आहोत विरुद्ध दिशेने.
म्हणजे हे सुरुवात करताना इथे आपण हे चार मोती घेतलेले आहेत, हे तीन हे क्रीम कलरचे आणि एक ऑरेंज क्रिस्टल, आणि त्यानंतर जे विणणार आहोत आपण ते सगळे तीन तीन मोत्यांनी विणणार आहोत. त्यातले एक क्रीम, एक क्रिस्टल, एक क्रीम असे ते तीन मोती घ्यायचे आहेत आपण. क्रीम, क्रिस्टल, क्रीम. या मोत्यातून, क्रिस्टल मोत्यातून विरुद्ध दिशेने सुई काढून घ्यायची आहे. परत हे असं, हे असं अशा प्र प्रकारे आपण पुढे ही पट्टी विणत जाणार आहोत. हे मी अठरा चौकोन विणून घेतलेत, म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा. हे अठरा चौकोन विणून झाल्यावर एकोणीसावा जो चौकोन आहे ना विणणार आहे तो तो हे तीन त्याच्यामध्ये आता हे क्रिस्टल नाही घालायचे, तीनही हे क्रीम कलरचेच मोती घालायचे. असे सेम तसंच विणायचं आहे, फक्त क्रिस्टल नाही घालायचं आहे. आणि मग ह्या मोत्यातून परत वर काढून घ्यायची सुई आणि ह्या मोत्यातून, म्हणजे आता इथे आपण हे सुरुवातीला हे जसं डिझाईन आलं आहे तसंच आता इथे हे ब्रेसलेटच्या हे शेवटी आपण तयार केलं आहे. आता इथे परत आपण हे सात गोल्डन मोती घालणार आहोत. दोन तीन चार पाच सहा आणि सात. हे सात मी चार नंबरचे गोल्डन मोती घेतलेले आहे आणि ह्याच मोत्यातून विरुद्ध दिशेने अशी ही सुई काढून घेतली. आता इथे हा आपला तंगूस आपण तोडून टाकणार आहे, बंद करून टाकणार आहे. इथे मी गाठ मारली. गाठ मारल्यानंतर असं दोन तीन मोत्यातून हे असं ओवून घ्यायचं, म्हणजे ती आपली गाठ तुटत सुटत नाही. म्हणजे जरी आता आपण इथे तंगोसा तोडला तरी ती गाठ काही सुटत नाही. अजून एकदा मी गाठ मारून घेतली इथे.
इथे हा दोरा मी तोडून टाकला. तर हे आपलं असं ब्रेसलेट हे तयार झालेलं आहे. इथे या ब्रेसलेटच्या दोन्ही साईडनी मी हे लोकरीने असं विणून घेतलेलं आहे. लोकर ह्या मधल्या मोत्यातून अशी काढलेली आहे आणि इथे का साईडला दोन मणी घालून इथे लॉक केलेलं आहे. आणि इथे असं आता हे ब्रेसलेट तुम्ही अशा प्रकारे पण घालू शकता. हे असं छान दिसेल. शिवाय तुम्हाला जर इथं हुक लावायचं असेल तर तुम्ही इथे हुक पण लावू शकता. इथे पण हे मी लोकर वापरली आहे, तुम्ही अजून काही वापरू शकता दुसरं, तुम्हाला जे योग्य वाटेल, जे छान दिसेल अशा पद्धतीने तुम्ही इथे हे डेकोरेट करू शकता. तर हे अशा रीतीने हे आपलं एक सुंदरसं ब्रेसलेट आपलं तयार झालेलं आहे. हे मी दुसरं लाल आणि क्रीम कलरच्या मोत्यामध्ये पण बनवून घेतलेलं आहे. हे पण खूप छान दिसतंय. असं हे आपलं ब्रेसलेट तयार झालेलं आहे. आणि हे बनवायला पण तुम्ही बघितलं असेल, जर पूर्ण माझा व्हिडिओ पाहिला तर तुमच्या लक्षात येईल की हे अतिशय सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे. त्यामुळे तुम्ही हे नक्की करून बघा ब्रेसलेट, तुम्हाला आवडेल खूप. आणि अगदी तुम्ही नवीनच शिकत असाल तरी तुम्हालासुद्धा हे जमणार आहे. तर तुम्ही हे नक्की करून बघा. माझा आणि हा जो व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर त्याला नक्की लाईक करा, शेअर करा. आणि जर माझ्या वे चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.